राम राम मंडळी, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. चाललोय म्हशी घेऊन, म्हशी गया शेरडे. हे बघा कसं आहे, मोबाईलमध्ये गुंग करमत नाही मोबाईल बिगर. कसं आहे गोरगे ते कुठं चालले, एवढे गेलेत. तर गेलेत. हे बघा, चा चाललोय गुरु घेऊन पुढं गवत कापा जायचे. ओ रे बाप, कुऱ्हाड लागली होती. तर बघा व्हिडिओ. हा अरे चला, तसं आधी पाण्यावर उभं राहू. इथून आपलं फार्म हाऊस दिसतंय का? हो, इथं आपलं फार्म हाऊस चाललंय बांधायचं. बघा, हे फार्म हाऊस आहे, अजून काम बाकी आहे, तर करायचे काम पोरं. नाही अजून दोन दिवस नाही, उद्या आता मैदानाला जाणार आहे पुसेगावला, त्यामुळं नाही उद्या दोन दिवस जमणार. हे बाबळ कुजून गेली, कोण लाकडं बी घेऊन जाय नाही. मेंढरवाल्यांनी चारल्यामुळं इकडं काय गावात ठेवलं नाही मेंढरवाल्यांनी. गोर चरते ती सगळीकडनं मेंढरं चारून गेली ती, हिरवं गार होतं, मेंढरानं खुरटाण करून टाकलंय. तर तिथे गोर अशी मस्त आहे की. हे खतरनाक. तर शर्टातने घेतला तर पाला पा पाडून, कारण की बोकडाला गिरायक यायचे संध्याकाळी. तर म्हणलो आज जोगून बिगून पाहिजे, नाहीतर काय. ते आहे तसं मापात, पण वाज त्याचं पोट ही वर दिसलं म्हणजे ही होईल. ही खाते एक बोकाड राहिले अजून कुठेतरी, मग ते डाळा आहे अजून पाडायला. आज त्याची चंपी इकला तर इकला, नाही तर मग परत बघू मार्गेश्वर झाल्यानंतर काय करायचं ते. हे गाय बी आलेले तिकडं बाटकाला ह्याला जाते ते, पण ध्यान ठेवायला. झाडं भरपूर आहे तिकडं. बघ म्हशी आहे ते, ही गोटबोर आहे, ही गोटबोर आहे. ह्याचाही पाला पाडा जाता. हे खाऊन झालं का आज त्याची चालाय नाही यासारखा त्याला जोग होतो, कारण की आज गिरायक येणार आहे त्यामुळं. तर बघा व्हिडिओ. हे बघा आमचं रान आहे झाडात, त्यामुळं उन्हाळ्याचा काय प्रॉब्लेम येत नाही, सावली बिवली असते. आणि ही ही औषधी झाड आहे, हे दाहोऱ्याचं औषध आहे. बघा हे काय आहे माहिती आहे का, हे नर आहे. बघा ह्या टोकावणं कळतं नर मादी. ही एकळण आहे, कोणाला माहीत असेल तर बघा एकळण. यात प्रकार आहे ते एकळण झाड आहे, ते दाहुऱ्याला चालते ते. हे मी नरच आहे, त्यात नर मातीचे हे काय हे बी हे थोडंसं बघा, हे अशी पानं जर असली नाही, ही मादी आहे, नरमादीची झाडं असते ती, औषधी आहे ही. तर बघा व्हिडिओ कसा वाटतोय आणि कमेंट करून नक्की सांगा भावांनो. आमच्या गुरांची जागा बसायची जागा आहे आणि इथं आमची जागा बसायची आहे. हे आम्ही इथं बसतो, हे पटांगण, इथं गुरं बसते ती, इथं आम्ही बसतो. तर बघा व्हिडिओ.